आज कोल्हापूर युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ज्या चार चाकींवर व्ही आय पी प्रेस पोलीस महाराष्ट्र शासन अशा पद्धतीच्या प्लेट्स असतात आमची आजची मागणी आहे की नक्की त्या व्यक्ती किंवा त्या गाडीमध्ये तीस व्यक्ती असते का कारण आजची बरे परिस्थिती बघितली तर क्राईम वाढलाय चोऱ्यामाऱ्या वाढल्या आहेत गुन्हेगारी वाढले एखाद्या व्यक्तीने क्राईम केला आणि त्या गाडीत जाऊन बसली तर समोर असणाऱ्या प्रशासनाला देखील असं वाटतं की त्या गाडीत तीच व्यक्ती आहे का असा गैरसमज होऊ शकतो आणि आमच्या माहितीनुसार अशा निम्म्याच्या वर गाड्या फेक आहेत फेक नावाने फिरतात आज सर्वसामान्यांवर तुम्ही कारवाई करता कारवाईना दंड देता पण अशा व्यक्तींना काय करणार हा आमचा आज पोलीस प्रशासनाला सवाल आहे येणाऱ्या काळात जर या सर्व गाड्यांवर त्यांनी चेकिंग करावं त्यांच्या आयडी आहेत का बघावं अन्यथा युवासेना स्वतः जाऊन त्या गाड्याचं निरीक्षण केल्याशिवाय राहणार शेयर आज आम्ही शहर डेव्हि साहेबांच्याकडे निवेदन दिलंय त्यांची विषय चालू होती गडबडीत होते पण त्यांना विनंती केली आहे की या विषयात काहीतरी तोडगा काढा आणि मार्ग द्या नाहीतर आम्ही युवासेनेच्या वतीनं त्या गाड्या तपासणी सुरू आज तर नागरिकांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या नंबर प्लेट जर बघितल्या तर चुकीच्या असल्या तरी त्यांच्यावर कारवाई केली जाते तर आज हे असे अधिकारी म्हणून फिरतात की त्यांच्या गाडीवर महाराष्ट्र शासन महाराष्ट्र पोलीस म्हणून असलं समजा एकंदर जर क्राईम जर घडला हा व्यक्ती आहेच ऐका किंवा क्राईम घडून पुढे जर गेला तर प्रत्येक अधिकारी किंवा प्रशासन त्याने रोखू शकत नाही कारण का यांच्या गाडीला नंबर प्लेट महाराष्ट्र शासन पोलीस अधिकारी म्हणून असतात तर यांची सखोल चौकशी करून यांची तपासणी करून हे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टालाही नक्की फॉलो करा